नमस्कार, मी सौ रती नंदकिशोर पातकर, ठाणे जिल्हा महिला उपाध्यक्ष, ग्रामीण, भारतीय जनता पार्टी. मी प्रभाग क्रमांक 14मधून, 14 अ मधून भारतीय जनता पार्टीकडून मला उमेदवारी मिळालेली आहे आणि या प्रभाग क्रमांक 14मधून निवडणूक लढवत आहे.
बरं, आज तुम्ही महिला आहात, तर महिलांच्या सक्षमीकरणासाठी तुम्ही कशा पद्धतीने कार्य करणार?
मी मागील 5 वर्षापासून हे काम करत आहे. महिलांसाठी मी भरपूर काम केलेलं आहे. करोनापासून मी हे काम चालू केलेलं आहे. करोनामध्ये लसीकरण करून घेणं, महिलांना घेऊन जायचं, घेऊन यायचं आणि त्यांचं वॅक्सिनेशन करून घ्यायचं, असं काम मी केलेलं आहे. 2 ते 3 हजार नागरिकांना मी लसीकरण केलेलं आहे. तसेच स्वखर्चाने पेडमध्ये पण मी 400 ते 500 लोकांना वॅक्सिन दिलेलं आहे. सेकंड वॅक्सिन त्यावेळेस मिळत नव्हतं, वॅक्सिनचा तुटवडा होता, पण त्यावेळेस मी पेड वॅक्सिनसुद्धा नागरिकांना दिलेलं आहे स्वखर्चाने. त्यात महिलांचा भाग मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची संख्या होती. तसंच महिलांसाठी मी बचत गटांची निर्मिती केली. या बदलापूरमधील सगळ्यात पहिला बचत गट जरीमरी माता बचत गट हा नगरपालिकेतर्फे हा आम्ही स्थापन केला. त्या महिलांना मार्गदर्शन केलं आणि हा जरीमरी महिला बचत गट हा सगळ्यात पहिला बचत गट बदलापूरमधला. या बचत गटाला कोकण विभागाचं 1 लाख रुपयाचं पारितोषिक मिळालं आहे, कारण की त्यांनी खूप उत्तम प्रकारे हा बचत गट चालवला आहे. त्यांची प्रेरणा घेऊन आणखीन इतर बचत गट त्या महिलांनी स्थापन केले. आज या बचत गटांची संख्या जवळजवळ 600 ते 650पर्यंत आहे, म्हणजे संपूर्ण बदलापूरमधील. तर असं मी काम केलेलं आहे. तसंच केंद्र सरकारची, मोदी सरकारची एक योजना होती, स्वनिधी योजना. या स्वनिधी योजनेमार्फत मी महिलांना झिरो बॅलन्समध्ये अकाउंट उघडून दिलं बँकेमध्ये नेऊन. तसंच त्यांना 10,000 रुपयाचं कर्ज मिळवून दिलं. त्यासाठी जामीन वगैरेची काही गरज नव्हती, फक्त महिलांना अकाउंट उघडून आधार कार्ड, पॅन कार्ड द्यायचं होतं बँकेमध्ये. अशा 100 महिलांना मी 10-10 हजार रुपयाचं कर्ज मिळवून दिलेलं आहे, केंद्र सरकारची जी योजना होती स्वनिधी योजना त्यामार्फत. तसंच लाडकी बहीण योजना, आपले मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांची ही लाडकी बहीण योजना जी जेव्हा हे झाली, म्हणजे डिक्लेअर झाली, तेव्हा मी 200 महिलांचे फॉर्म भरून घेतले. आज त्या महिलांना दर महिन्याला 1500 रुपये येत आहेत आणि त्यामध्ये त्या स्वतःचा रोजगार किंवा काही त्यांच्या अडचणी असतील, घरगुती प्रॉब्लेम असतील, त्यामध्ये त्यांचा त्या उपयोग करून घेत आहेत. तर स्वतःच्या छोटे मोठे उद्योगधंद्यासाठी पण त्यांना तो फायदा होत आहे. तसंच महिलांसाठी मी आरोग्याचे कॅम्प लावले. <clears throat> घरातली महिला असते ती स्वतःच्या आरोग्याकडे कधी लक्ष देत नाही. घरातल्या सगळ्यांची काळजी घेते, मुलांची, सासू सासऱ्यांची, नवऱ्याची, पण स्वतःकडे बघायला तिला वेळ नसतो. त्यासाठी मी महिलांचं आरोग्य शिबिर लावलं होतं आणि त्यामध्ये त्यांची तपासणी करून घेतली व त्यांना योग्य ते उपचार करून दिले. तसंच आता महिलांसाठी मी योग्य इंटरनॅशनल योगा डे, जागतिक योगा दिनानिमित्त 15 दिवसांचं निःशुल्क शिबिर लावलं होतं. त्यामध्ये 15 दिवस महिलांना प्रशिक्षण देण्यात आलं योगाचं आणि शेवटच्या दिवशी आम्ही जागतिक महिला दिन जो असतो त्या दिवशी आम्ही त्याचा समारोप केला आणि महिलांना आम्ही मॅट योगा करण्यासाठी जे मॅट असतात त्याचं वाटप केलं.
बरं, प्रभागाचा विकास झाला आहे असं तुम्हाला वाटतं का?
प्रभागाचा विकास झाला आहे, पण जेव्हा मी फिरते इथे लोकांच्या गाठीभेटी घेते त्यावेळेस त्यांचे प्रॉब्लेम मी ऐकून घेते आणि त्या काही समस्या आहेत पण त्याच्यावरती मी निवडून आल्यानंतर उपाययोजना करीन आणि माझा जास्तीत जास्त प्रयत्न असेल की लोकांना सर्व सुखसोयीयुक्त आणि प्रभागाचं जसं मोदी साहेबांचं एक स्वप्न आहे विकसित भारत, तसे आपले देवेंद्र फडणवीसांचं स्वप्न आहे विकसित महाराष्ट्र. माझे पती नगराध्यक्ष रामभाऊ पातकर यांचं स्वप्न आहे विकसित बदलापूर आणि माझं स्वप्न आहे की विकसित प्रभाग. हा प्रभाग क्रमांक चौथा सर्व सोयींनी आणि डेव्हलपमेंट इथे झाली पाहिजे. महिलांसाठी तर आहेच पण सर्व नागरिकांसाठी, ज्येष्ठ नागरिक आहेत, मुलं आहेत, युवक आहेत. युवकांना रोजगार काही काही ठिकाणी नाही आहेत, म्हणजे त्यांची मागणी आहे की आम्हाला रोजगारासाठी मदत करा. तर स्वच्छता, आरोग्य, पाणी, लाईट या सगळ्या दृष्टीने मी जास्तीत जास्त काम करून त्यांना सगळ्या सुखसोयी उपलब्ध करून देण्याचा माझा प्रयत्न राहील.
आता मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतंय?
मलाच निवडून द्यावं कारण की मी आधीपासून इथे काम करते आणि त्यामुळे त्यांचे प्रश्न मी समजून घेते आहे की त्यांना काय प्रश्न आहेत आणि त्याच्यावर आपल्याला काय उपाययोजना केली पाहिजे. आता सगळ्यात मोठा इथे प्रश्न आहे माझ्या प्रभागामध्ये की पार्किंगचा, कारण स्टेशनचा जो परिसर आहे तो माझ्या प्रभागामध्ये येतो आणि तिथे लोक गाड्या लावून जातात, रिक्षावाले असतात, फळवाले असतात, त्यामुळे लोकांना, नागरिकांना चालण्यासाठी रस्ता राहत नाही. तर माझा सगळ्यात पहिला निवडून आल्यानंतर प्रयत्न असेल की तो रस्ता मोकळा करून द्यायचा आणि त्यासाठी सॅटीसची आपण निर्मिती करणार आहोत. सॅटीचा प्रकल्प राबवल्याने रस्ता मोकळा होईल, रिक्षा स्टँड वगैरे सगळं वरच्यावर राहील आणि नागरिकांना चालण्या फिरण्यासाठी रस्ते मोकळे होतील. दुसरा एक प्रश्न आहे इथे म्हणजे संपूर्ण बदलापूरचाच आहे तो रेल्वे. रेल्वेचं संख्या खूप कमी आहे आणि आता हे बदलापूर हे वाढत चाललेलं आहे. इथे नागरिकांची वस्ती रोज दिवसेंदिवस वाढत चालली आहे, कारण की बदलापूरचं हवामान चांगलं आहे आणि इथे हे सांस्कृतिक शहर आहे, बदलापूरचं नाव चांगलं आहे, त्यामुळे भरपूर लोकं इथे येण्याची पसंती देतात मुंबईकडची लोकं. पण इथली त्यामुळे संख्या वाढत आहे प्रभागामध्ये पण आणि पूर्ण बदलापूरमध्ये पण. त्यामुळे रेल्वे त्या प्रमाणात थोडे कमी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर रेल्वेची संख्या वाढवण्यासाठी तिसरी आणि चौथी लाईन जेव्हा चालू होईल तेव्हाच रेल्वेची संख्या वाढेल, फेऱ्या. पण त्यासाठी पर्यायी योजना म्हणून आपण केंद्र सरकारच्या माध्यमातून नितीन गडकरी साहेबांनी 350 ई बसेस आपल्यासाठी मंजूर केलेल्या आहेत. म्हणजे या बसेस बदलापूर ते कल्याण, बदलापूर ते कर्जत, बदलापूर ते भिवंडी, बदलापूर ते मुरबाड अशा ठिकाणी जाऊ शकतात. म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना रेल्वेमध्ये चढायला जमत नाही, वयस्कर महिला आहेत, लहान मुलं घेऊन महिला चढता येत नाही, तर त्यासाठी तो पर्यायी व्यवस्था म्हणून ई बसेसचा वापर ते करू शकतात.
या प्रभाग क्रमांक 14 अ मधून मी सौ रती नंदकिशोर पातकर यांना उमेदवारी मिळालेली आहे भारतीय जनता पार्टीकडून. तसंच 14 ब मधून संभाजी शिंदे हे उमेदवार आहेत आणि तसंच आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ रुचिता घोरपडे आहेत. तर तिघही जणांना तुम्ही जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या असं मी मतदारांना आवाहन करते.